CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गुणगौरव सोहळा. खुटील ते गोमेंडी तरुण बौद्ध विकास मंडळाने विद्यार्थ्यांचा केला सन्मान. खुटील ते गोमेंडी तरुण बौद्ध विकास मंडळाच्या वतीने गुणगौरव सोहळा हा कार्यक्रम रावड जिथून बुद्धविहार येथे मंडळाचे अध्यक्ष अनिल पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक यशाचा गौरव करण्यात आला. तसेच या यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी प्रेरणा मिळावी यासाठी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपक जाधव यांच्या धार्मिक विधीने दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर मंडळाचे सल्लागार विजय साळवी, महाड तालुका बौद्धजन पंचायत समितीचे माजी अध्यक्ष भागुराम साळवी, माजी अध्यक्ष दीपक कासारे, महाड तालुका बौद्धजन पंचायत समितीचे सरचिटणीस सखाराम जाधव, मंडळाचे उपाध्यक्ष दीपेश जाधव, संतोष पवार, गंगाधर साळवी, लक्ष्मण जाधव, सुरेंद्र जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात शालेय इयत्ता 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असून त्यांच्या मेहनतीचे फळ म्हणून त्यांना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र प्रदान करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव करताना मंडळाच्या वतीने त्यांच्या पालकांनाही यशाचे श्रेय देण्यात आले आणि त्यांच्या योगदानाचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक केले व त्यांना पुढील शैक्षणिक व व्यावसायिक जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन समाजासाठी काहीतरी करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली. तसेच त्यांना आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना यशस्वी जीवनासाठी मार्गदर्शन करताना विविध शैक्षणिक व व्यावसायिक क्षेत्रातील संधींची ओळख करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे सचिव प्रफुल्ल पवार यांनी अत्यंत ओघवत्या शब्दात केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष अनिल पवार यांनी केले. त्यांच्या प्रास्ताविकामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांच्या यशाचे कौतुक केले आणि मंडळाच्या वतीने या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक मार्गदर्शन देण्याचे आश्वासन दिले. या गुणगौरव सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन आत्मविश्वास निर्माण झालाय. त्यांच्या यशाचा गौरव करताना त्यांच्या कुटुंबियांनीही अभिमान व्यक्त केला. विद्यार्थ्यांनीही आपल्या यशाचे श्रेय पालकांच्या मेहनतीला दिले. मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या या सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन मिळाले. तसेच त्यांच्या यशस्वी भवितव्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. सिटी इंडिया न्यूजसाठी रायगडवरून प्रतिनिधी निलेश लोखंडे.
साळवी साहेब, या गावचे सन्माननीय अध्यक्ष अर्जुनजी जाधव, या गावचे आणि आपल्या विभागाचे मार्गदर्शक आमचे गोपालदादा जाधव या ठिकाणी उपस्थित मंडळाचे माजी अध्यक्ष आमचे मित्र सन्मान्य दीपकजी कासारे, मंडळाचे माजी सचिव आणि या तालुक्याचे एक उत्कृष्ट नामांकित साहित्यिक आदरणीय गंगाधरजी साळवी सर, या ठिकाणी नुकतेच सेवानिवृत्त झालेले आणि मंडळाचे आपले कार्यकर्ते मार्गदर्शक आदरणीय सुरेंद्रजी जाधव, या ठिकाणी उपस्थित असलेले मंडळाचे उपाध्यक्ष आमचे जुईकर जाधवजी, प्रभाकरजी जाधवजी, या ठिकाणी विशेष उपस्थित असलेले महाड तालुका RPI Athawale गटाचे सचिव सन्माननीय लक्ष्मणजी जाधव.
जाधव यांचे या ठिकाणी स्वागत करत आहोत. मी जितेंद्र जाधव यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावे. या ठिकाणी मंडळाची.